नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी दिलीप रामटेके, विषय सहाय्यक मराठी, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया. तर आज आपण मराठी बालभारती इयत्ता दुसरी या पाठ्यपुस्तकामधील पान नंबर पन्नास यामधील कृती ओळखूया लिहूया याबद्दल माहिती बघूया. याच्यामध्ये काय आहे बघा, खालील काही चित्र दिलेले आहेत. त्याच्यामध्ये काय आहे, चित्रातील कृती बघून तो मुलगा काय करतो किंवा ती मुलगी काय करते ते आपल्याला लिहायचे आहे ते. ठीक आहे, चला तर बघूया मग चित्र बघा. हा एक चित्र आहे. हा काय करत आहे मुलगा, हा मुलगा काय करत आहे, धावत आहे. हा पळत आहे, धावत आहे. म्हणजे हा मुलगा काय करत आहे, धावत आहे. तर याच्या खाली ठिकाणी याच्या खाली काय लिहायचे आपल्याला, तो धावतो. म्हणजे तो हा शब्द मुलाकरता वापरलेला आहे. हा मुलगा आहे म्हणून याला तो हा शब्द वापरलेला आहे. तो धावतो, तो धावतो. ठीक आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतरची कृती बघूया. हे बघा, ही एक मुलगी आहे आणि हा एक मुलगा आहे. ही मुलगी कोणती कृती करतोय आणि हा मुलगा कोणती कृती करतोय ते त्यांच्या खाली लिहायचं आहे. ठीक आहे. मग हे मुलगी कोणती कृती करत असेल बघा, हे दोन चिन्ह आहेत, हा एक चिन्ह आहे आणि हा एक चिन्ह आहे. हा कशाचा चिन्ह असेल, हां हां गाणे म्हणण्याचा, नाचण्याचा आहे की नाही. ठीक आहे. आपल्याला हे जे चिन्ह आहेत हे चिन्ह ओळखून ही मुलगी काय करत आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. मग ही मुलगी काय करत असेल, हां नाचत आहे. हां काय करत आहे, नाचत आहे. मग मुलगी आहे ही, मग इथं काय लिहायचं, जसं हा मुलगा धावत आहे, मग इथे याच्या खाली काय लिहायला लिहिलं आपण, मुलगा असल्यामुळे तो धावतो, मुलगा असल्यामुळे त्याच्या खाली काय लिहिलं, तो धावतो. आता ही मुलगी आहे, मग हिच्या खाली काय लिहायचं, हां याच्या खाली काय लिहायचं मग बघा, ती ती काय करते, ती नाचते, ती नाचते. हां ठीक आहे. आता त्याच्यानंतर बघा, हा मुलगा आहे. हां मग हा मुलगा काय करत आहे, वाचत आहे, आहे की नाही. हा मुलगा वाचत आहे, पुस्तक वाचत आहे, आहे की नाही. मग याच्या खाली काय लिहायचं, हा मुलगा असल्यामुळे बघा एकदा बघा पुन्हा, हा मुलगा असल्यामुळे धावतो, हा धावत आहे. मग याच्या खाली आपण लिहिलं, त्याच्या स सुरुवातीला काय लिहिलं, तो धावतो. मुलाचे मुलाला काय म्हणतात, तो धावतो. आणि ही मुलगी मुलगी असल्यामुळे ती नाचते. आणि आता हा मुलगा आहे अजून पुन्हा, मग हा मुलगा मुलगा आहे तर हा काय आहे, वाचत आहे. कोणती कृती करत आहे, वाचण्याची कृती करत आहे. मग याच्या खाली काय लिहायचं बघा, मुलाच्या खाली ती येईल का अगोदर, नाही, कोणता शब्द येईल, तो. तो पुस्तक वाचतो किंवा तो वाचतो असंही येऊ शकते, किंवा तो पुस्तक वाचतो असा येऊ शकतो. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर बघा बघा, हा एक चित्र आहे मुलीचा, हा मुलाचं चित्र आहे आणि हा मुलीचं चित्र आहे. आहे आता ही मुलगी काय करत असेल ब सांगा बघू. धा धावत आहे. काय करत आहे? धावत आहे. आणि ही मुलगी आहे. मग मुलगी असली तर तिच्या मग आपल्याला इथं खाली कृती लिहायची आहे. मग काय लिहायचं इथं बघा, हां, इथं मग काय लिहायचं? मुलगी असल्यामुळे कोणता शब्द येईल अगोदर? ती. काय येईल? ती धावते. ती धावते. आणि हा आता बघा, हा मुलगा आहे. आता हा मुलगा काय करत आहे बघा, मगाशी अगोदर चिन्ह दाखव सांगितलं होतं तुम्हाला. हा चिन्ह आहे आणि हा चिन्ह आहे. या चिन्हावरून ओळखायचं आहे. काय करायचं आहे? या चिन्हावरून ओळखायचं आहे. म्हणजे हा काय करत आहे? नाचत आहे. काय करत आहे? नाचत आहे. म्हणजे मग मुलगा आहे तर काय करा, काय लिहावं लागेल इथं? ती नाचते लिहावं लागेल का? नाही. हां, काय काय लिहावं लागेल मग? तो नाचतो. हां, तो नाचतो. काय लिहावं लागेल? तो नाचतो. ठीक आहे. मग ही मुलगी आहे. आता आता ही मुलगी काय करत आहे? वाचत आहे. ही मुलगी काय करत आहे? वाचत आहे. मग आता ही मुलगी आहे, हिच्या खाली काय लिहावं लागेल मग आता आपल्याला? हां, कोणती कृती करत आहे? ही वाचण्याची कृती करत आहे, वाचत आहे. मग याच्या खाली, हिच्या खाली काय लिहावं लागेल? तो वाचते लिहावं लागेल का? नाही. काय लिहावं लागेल? हां, बघा, ती वाचते. ती वाचते. ठीक आहे. अशा पद्धतीनं तुम्ही पुन्हा पुस्तकामधली मुलं कोणती कोणती कृती आहे, कृती करत आहेत ते पाहायचं आणि तुम्हाला अशा पद्धतीनंच लिहायचं आहे. ठीक आहे. लिहाल की नाही? हां हां.